वेळंगे येथील स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली गावातील छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये महाराजांच्या मूर्तीची विधीवत पूजा अर्चना करून पुष्पहार अर्पण करण्यात आला यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठा महासंघाचे पश्चिम विभागीय अध्यक्ष विलास देसाई तानाजी भोसले संतोष माने विजय धुमाळे यांच्यासह यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला कार्यक्रमाचे संयोजन अखिल भारतीय मराठा महासंघाचे पूर्व पूर्वविभाग प्रदीप कोडक व त्यांचे सहकारी यांनी केले तसेच गावातील मध्यवर्ती चौकात शिवप्रेमी संघटना भगवा रक्षक तरुण म्हणतात जयभावनीत तरुण मंडळ यांच्या फलकाचे अनावरण विलास देसाई यांच्या हस्ते करून जगतज्योती महात्मा महाराज यांच्या फलकाला देखील पुष्पहार यावेळी अर्पण करण्यात आला गेल्या अनेक वर्षापासून बेळंकी गावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते पण यावेळी यावेळीचं वैशिष्ट्य म्हणजे डॉल्फीमुक्त जयंती साजरी करण्याचा सा निर्धार मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ग्रामस्थांनी घेतला त्याऐवजी उद्या दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर इतिहासकार श्री पद्मेश इंदूर अकोलकर व्याख्यान सायंकाळी सात वाजता आयोजित केले आहे याचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे तर यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष प्रदीप कोडक उपाध्यक्ष सौरभ रणदेवे उपसरपंच पद्मनाभ जाधवराव उप सरकार संताजी गायकवाड संजय पवार श्रीधर गायकवाड सकल मराठा समाज व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती आणि या जयंतीचे औचित्य साधून या ठिकाणी बेडंकीमध्ये दरवर्षी मोठा कार्यक्रम असतो मी पण मला वाटतं या गेली पाच सहा वर्षे प्रत्येक कार्यक्रमाला मी येतो यावेळेला आपली घेरण सुद्धा खूप मोठी असते या बापांच्या कृषीमध्ये आपलं नाव आहे आणि या गावामध्ये मराठा समाज सुद्धा एकजूट एक, एक नाव आम्हाला ऐकायला मिळाले की मराठा समाज या ठिकाणी खूप एकत्रितपणे काम करतो आणि मी हे पाहिलेलं आहे यावर्षी माझं प्रदीपचं बोलणं झालं आमचं ज्या पंधरावीस दिवसापूर्वी आमचं मराठा महासंघाचं अधिवेशन होतं सांगलीमध्ये त्यावेळेला प्रदीप आले होते प्रदीप आमचे उपाध्यक्ष आहेत जिल्ह्याचे त्यांनी मला सांगितलं की आम्ही काका या वेळेला डॉलबी संभाजी महाराजांच्या जीवनावर एक व्याख्यान ठेवतोय तर उद्या एक आपल्याकडे व्याख्या देतात इंदुलकर नावाचे अतिशय सुंदर त्यांचं व्याख्यान आहे उद्या आपल्याला एक तासभर चांगली चांगल्या प्रकारची वाच ऐकण्याची मेजवानी तुम्हाला मिळणार आहे आणि आपण उद्या त्या सर्व गोष्टीचा लाभ घ्यावा आणि हा डॉल्बीला फाटा देऊन जो हा तुम्ही उपक्रम चालू केला याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला सर्व बेळंगी वासियांचं अतिशय कौतुक करतो आणि अभिनंदन करतो आणि सर्वांनी इथून पुढं कारण आताची पिढी आपण बघताय की शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा जो आदर्श जो विचार होता तो सोडून कुठेतरी चाललेले आहे गाण्यावर आणि नशेमध्ये नाचणं हे शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना अजिबात अभिप्रेत नाही आहे तर आपण या सर्व गोष्टीला फाटा देऊन तरुण मंडळीला जर माझे खूपच विनंती राहील की आपण पुढाकार घ्यावा वयस्कर मंडळी तर तुमच्या बरोबर आहेतच आहेत परंतु परिवर्तनाच्या या लढाईमध्ये आणि सर्व समाजाला जर एकत्र घेऊन जायचं असेल तर अशा प्रकारचे कार्यक्रम टाळून पोवाडे मर्दाने खेळ आणि पारंपरिक जे चालत आलेले आपले विचार आहेत आणि जे कोण व्याख्यात असतील इतिहासकार असतील या लोकांना आणून तुम्ही जर हा इतिहास समाजापुढे मांडला आणि नवीन पुढे पिढी पुढे जर हा इतिहास मांडला तर जी पिढी आता भरकटत चाललेली आहे मोबाईलचे मो व्यसनाधीन झालेले आहे ती यापासून प्रवृत्त होऊन शिवाजी महाराजांचे संभाजी महाराजांचे जिजाऊ माचे संस्कार त्यांच्या अंगामध्ये भिनावेत आणि प्रत्येक घराघरामध्ये संभाजी आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मावे यावेत एवढीच इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो थांबतो